संस्थान बोरी पिंपळगाव. त्याचप्रमाणे परमपूज्य परम आदरणीय हरिभक्तीपरायण दत्ता महाराज गिरीजी संस्थान कुंभे जळगाव गोरक्षनाथ महाराजगड महंत महाराजांची उपस्थिती आहे. त्याचप्रमाणे परमपूज्य परम आदरणीय हरिभक्तीपरायण बाबा महाराज गिरी केदारेश्वर संस्थान महादेवाचं भव्य दिव्य पुरातन मंदिर संस्थांची परंपरेने त्यांच्याकडे व्यवस्था आहेत, महंत आहेत, त्यांचीही उपस्थिती आपल्या या कार्याला आहे. माझे गुरुबंधू हरिभक्तीपरायण तुमच्या गावचे जावाई लगड महाराज सत्यनारायण त्यांचं नाव आहे. आम्ही दोघंही एका पाठाला होतो 4 वर्ष संस्थेमध्ये आळंदीला. आमचा फार जिव्हाळ्याचा संबंध. त्यांचंही उपस्थिती आहे. रात्री कीर्तन सेवा झालेली आहे. आपण सगळे उपस्थित असणारे वैष्णव साधू संत भगवत प्रेमी मंडळी, माता बहिणी, सर्वांच्या उपस्थितीमध्ये सुंदरसा कार्यक्रम हा अनेक साधू संतांना आशीर्वाद आमंत्रित केलं. सर्व ही मंडळी उपस्थित आहेत, ब्रह्मवृंद आहे. मी काही संतांचे अभंग आपल्या पुढे म्हणून दाखवले, त्या अभंगामध्ये सर्व त्याचं वर्णन आहे. अतिशय सुंदर भव्य दिव्य मंदिर झालेले आहे.
यजमान मंडळी कलमा कमी करा जरा वरचा.
देखणं मंदिर झालेलं आहे. मंदिरामध्ये ज्या काही व्यवस्था पाहिजे त्या जवळजवळ 100% सुंदर झाले. मंदिराची रंगरंगोटी, मंदिरामध्ये जे काही नक्षी डिझाईन काम, हे सगळं काही व्यवस्थित झाले आहे. संतांचं आगमन मंदिरात झालेलं आहे, देवाचं आगमन मंदिरात झालेलं आहे आणि कळस आपल्या मंदिराचा झालेला आहे. कळस मंदिराला असणं महत्वाचं आहे. गृहस्थी आश्रमातलं घर म्हटलं तर कळस नसतो आणि देव म्हटलं की कळस असतो. संन्यासी म्हटलं की कळस असतो, म्हणून संन्यासाच्या हाताने कळस असतो. कळस हे म्हणजे कशा करता असतो? मंदिराला कळस का? थोडक्यात सांगतो, पंचमहाभूत आहे, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश. आपलं जे मंदिर असतं त्या मंदिरामध्ये पंचमहाभूताचं अस्तित्व असतं. अर्थात आपला जो महादेवाची प्रतिमा लिंग असतं ते लिंग जमिनीच्या पोटात राहतं.
महादेवाला अखंड जल राहत, पृथ्वी जल. महादेवाच्या मंदिरात अखंड दिवा राहतो, तेज. महादेवाच्या मंदिरात वायू वारू तर राहतच, आकाश तत्व असतात. पण हे जे ब्रह्मांड आहे, या ब्रह्मांडातली शक्ती भगवान व्यापक परमात्म्याची ताकद आणि मंदिराच्या स्वरूपाने आपल्याला सगुण स्वरूपामध्ये आणायची असते. याकरता आपल्या धर्मशास्त्राने कळसाची व्यवस्था केली. कळस काय करतो? ब्रह्मांडातली ताकद अतिसूक्ष्म रूपाने कव्हर करतो आणि महादेव म्हणा देव कोणता जो खाली असेल त्या भगवंतापर्यंत ती ताकद कॅच करण्याची ताकद कळसात राहते. सध्याच्या काळातलं उदाहरण द्यायचं ठरलं म्हणजे टावरचं उदाहरण. टावर जसं ताकद, आवाजाची शक्ती, ध्वनी सगळं आकर्षित करतं आणि खालच्याला देतं, तसं हे कळस अतिशय महत्वाचं असतं. म्हणून मंदिर म्हटलं की कळस, कळसाविना मंदिराला शोभा नाही. मंदिराची पूर्णता कळसामध्ये असते. या दृष्टीने आपण सगळ्या गावकरी मंडळीने आपल्या श्रमदानातून, आपण सगळे शेतकरी आहोत, नोकर वर्ग आहोत, आज शेती करून स्वकष्टाने आणि कमवलेल्या संपत्तीतून आपण मंदिर बनवलं. पुढाऱ्याचं याच्यात फारसं नसेल, असलं तर सभा मंडप असं नाही, पण होता होईल तेवढं मंदिर हे स्वकष्ट अर्जित असावं. स्वकष्टातले आपली संपत्ती मंदिराला लागली पाहिजे. पुढाऱ्यांनी मंदिर बांधून दिले आणि आपण जाऊन दर्शन केले, काही पदरात पडणार नाही. पण आपण आपल्या कष्टाने मंदिर बनवलं, आपल्या कष्टाचं मंदिर बनवलं, आपल्या घराचं मंदिर बनवलं, असं आपल्या घराचं मंदिर बनवता आलं पाहिजे आणि आपला प्रपंच चांगला करता आला. हे संत शिरोमणी सावता महाराजांनी कृषी विद्यापीठाच्या माध्यमातून शिकवलं. कारण संत सावता महाराज म्हणजे चालतं बोलतो कृषी विद्यापीठ. महाराष्ट्र शासनामध्ये अनेक लोकांचे कृषी विद्यापीठ आहेत. कृषी विद्यापीठ कोणाचे? जे कधीच शेतात गेले नाही त्याच्या नावाने कृषी विद्यापीठ. पण संत शिरोमणी सावता महाराज कृषी विद्यापीठ महाराष्ट्रात असणं अतिशय महत्वाचं आहे, अतिशय गरजेचं आहे. जरी शासनाने एखादं काढलं नसेल तर आपण समजून घ्यायचं की संत शिरोमणी सावता महाराज म्हणजे कृषी विद्यापीठ आहे. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई भाजी, विठाबाईला पाहून शेती कशी करावी, कृष्ण अर्पण बुद्धीने शेती कशी करावी, वाट्याला आलेलं कर्म निष्काम करून आपली जीवन व्यवस्था कशी करावी, हे सगळे आपल्याला संत शिकवतात. सगळे संत शिकवतात. सगळ्या संतांचा एकच मार्ग आहे. आमच्या वारकरी संप्रदायातला विषय असा आहे, अभंग कोणत्याही संताचा असू द्या, पण प्रमाण सगळ्या संतांचे असतात, हे ध्यानात ठेवा.
अभंग कोणत्याही संताचा घेऊ द्या, ज्ञानेश्वर माऊलीचा अभंग घेतला तरी तुकोबाराईचे प्रमाण त्याला पुरावे म्हणून असतात, सावता महाराजाचे असतात, नरहरी महाराजाचे असतात, शेना महाराजाचे असतात. आणि हा सगळा अभेद चिंतनाचा विचार संत यांनीच आपल्याला दिलेला आहे. म्हणून समाज व्यवस्थित घडवून व्यवस्थित टिकून ठेवायचं कार्य हे संतांचं कार्य असल्यामुळे जगामध्ये बाकीचे सगळे संपले तरी चालेल, पण संत कधी संपू नये. म्हणून नामदेव महाराजांनी प्रार्थना केली, ही संत मंडळी सुखी असो. संत सुखी राहिले तर जग सुखी राहील. या न्यायाने संतांचे मंदिर, संतांचा आदर्श आपल्या जीवनामध्ये असणं गरजेचं आहे. याकरता समस्त गावकरी मंडळीने संतांचं मंदिर उभा केलं. दररोज संतांचं दर्शन होईल. संतांचं दर्शन झालं देवाला आनंद होतो. संतांचं दर्शन झालं की आनंद देवाला होतो. याकरता आपण आपल्या जीवनात नियम करावा की दररोज संतांचं दर्शन करावं. या नात्याने समस्त गावकरी मंडळी, जळगावकर, गावातील तमाम जनता, सर्वांच्याच परिश्रमातून सर्वांनीच योगदान देऊन अतिशय सुंदर भव्य दिव्य मंदिर उभा केलं. आपल्या अखंड हरिनाम सप्ताहाच्या माध्यमातून सालाबाद प्रमाणे वर्धापन दिन पण आता राहील, चालूच राहील. सप्ताहाचा हा टाइम आहे का बदललेला नाही ना? या निमित्ताने सप्ताह ठीक. संत शिरोमणी सावता महाराज पुण्यस्मरणाच्या दिवशी पुण्यतिथीच्या निमित्ताने उत्सव असतो. हाही एक आपल्या जीवनामध्ये वर्धापन दिन सोहळा, मूर्ती प्राणप्रतिष्ठा, हनुमंतरायाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा. शरण शरण हनुमंता तुम्हा आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सोबटा. मूर्ती हनुमानजीची चांगली आहे, सुंदर मूर्ती आहे, काळ्या कलर मध्ये आहे. हनुमानजीच्या मूर्ती दोन प्रकारे भारत देशामध्ये उपासना केल्या जातात. एक म्हणजे तैल अभिषेकाची मूर्ती, तेल देवाला वाहून ज्या मूर्ती असतात त्या काळ्या असतात, आणि सिंदूर लेपन करून ज्या मूर्तीची आराधना केल्या जाते त्या आपल्याला सर्वांना माहिती आहे, सिंदूर वर्णाच्याच असतात. त्यापैकी मूर्ती आपल्या उपासनेमध्ये दोन प्रकारे नक्कीच असावी. त्यापैकी एक तेलाची असली तरी चालते किंवा यदा कदाचित सिंदुराची असली तरी चालते. पण मूर्तीचं लेप आपल्या संस्कृतीमध्ये, हिंदू संस्कृतीमध्ये पुरातन लोकांनी हे काही व्यवस्था केलेली आहे. त्या व्यवस्था आणखी वेगळ्या वेगळे कारण त्याचे पण आहेत बरं का. आणि त्या कारणाने आपल्या गावामध्ये तशी काळी मूर्ती आलेली आहे. त्याचा कलर आता काळा आहे. आता इथून पुढे गावकऱ्याला त्याच्यावर कोणते संस्कार करायचे, काय करायचे, हे सर्वांच्या विचाराने मूर्तीची पूजा पाठ नित्य आपल्याकडून घडावी. हनुमानजीची पूजा जर घडली तर खूप काही आपल्या जीवनामध्ये प्राप्त होतोय. काय काय प्राप्त होतं? यश प्राप्त होतं. हनुमंताकडे पहिला गुण आहे यश.
दुसरा गुण आहे बल, तिसरी गुण आहे शक्ती, चौथा गुण आहे भक्ती. अनेक युक्ती, अनेक गोष्टी हनुमंताकडे आहेत. म्हणून हनुमानजीचं दर्शन आपल्याला सुख, समृद्धी, धनधान्य, आरोग्य, सुशांती देण्याकरता नक्कीच समर्थ आहे. या दृष्टीने आपण एकच नेम करावा, सकाळी स्नान झालं की देवदेवतेचे दर्शन करून आपल्या उद्योगाला जात जावं. एवढाच जीवनात नेम केला तरी आपल्या जीवनाची पूर्णता होऊ शकते. अशा पद्धतीचा सुंदरसा कार्यक्रम, या कार्यक्रमाच्या निमित्ताने गावकरी मंडळी, भजनी मंडळी सर्वांनी आम्हा सर्व संत मंडळीला, सर्व महंतांना आमंत्रित केलं. आम्ही वेळेवर हजर झालो. अतिशय सुंदर शांततेने ब्रह्मवृंदाच्या मंत्रघोषामध्ये मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली. ब्राह्मणाने मंत्र म्हटले, देव येतो. आपल्यासारख्याने आवाज दिला, हे देवा या, अभंग म्हटले, प्रमाण म्हटले, देव येतो. आणि तिसरी भाषा आहे, तिसरा विषय असा आहे की आम जनतेने सगळ्यांनी मिळून म्हणत जावं, हे देवा या, हे देवा या, हे देवा या. सगळ्याच्याच म्हणण्यामुळेच देव येत असतो. तर ब्राह्मणाचे मंत्र चुकले तर देव निघून जातो. आपल्या भावनेने आपण अभंग म्हटले, भावनेने तर योग्य होऊन जातं. आणि आम जनतेने नुसतं धावा करीत जावा देवाचा की हे देवा या, आम्हाला अभंग येत नाही, मंत्र येत नाही, तंत्र येत नाही, हे देवा तुम्ही या, धावून या, आम्हाला दर्शन द्या. अशा भावनेने देव नक्कीच येत असतो. आणि म्हणून या कार्यक्रमामध्ये तिन्ही गोष्टी आहेत. ब्रह्मवृंद असतात, संतवृंद असतात आणि समाज असतो. म्हणून तुमच्या सर्वांचंच आव्हान देवाला येण्याकरता योग्य ठरतं, सगळ्यांच्या भावना योग्य ठरतात. या दृष्टीने आपण सगळ्यांनी भावना प्रधान होऊन संत म्हणतील तेथे भाव, पूजी प्रतिमेचे देव, संत म्हणते तेथे भाव ठेवावा. या नात्याने अतिशय सुंदरसा प्रसंग गावकरी मंडळीने आणि व्यवस्थित सादर केलेला आहे. देव आपल्या घरी आलेले आहे, देवाचे आशीर्वाद आपल्या पाठीशी राहो एवढं बोलतो. आणि बोलण्याकरता गावकरी मंडळीने आग्रह केला. हरिभक्ती पारायण आमचे माझे परमस्नेही नामदेव महाराज, त्यांचं नेहमी गमतीचं बोलणं राहतं. ते म्हणजे आमच्या सगळ्या महाराजतर्फे तुम्हालाच वेळ गमतीचं बोलणं राहतं, तरी पण सगळे बोलतील. 2-2 5-5 मिनिटं त्यांचे आशीर्वचन आपल्याला ऐकायचे. नंतर आरती व्हायची तिकडे, अगोदर आरती घ्यायची म्हणतात, कारण पुढे ते.
नागेंद्रहराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. महायोग पीठे तटे भीमरथ्यां पुरं पुंडरीकाय धातु मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तम् आनंदकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्.
फक्त 5 मिनिटं दम धरा, 2-2 मिनिटं बोलणार आहेत, फक्त 5च मिनिटं लोक आहे ते शांत राहा, कारण आरती झाली की उठणार नाही, आम्ही जास्त नाही बोलणार.
आपण इकडे करायला पाहिजे. म्हणजे काय होतं, सर्वांना गुंतवून ठेवतो आपण तसं. चला जाऊ द्या विषय. आज या ठिकाणी सर्व ग्रामस्थांच्या माध्यमातून जळगाव जोडी जळगाव, जळगाव दोन आहे, एक आमचं जळगाव आणि एक तुमचं जळगाव असं मी म्हणणार नाही, तुम्हाला म्हणून दाखवलं. पण एक शेवगाव तालुक्यामध्ये आणि एक बीड जिल्ह्यामध्ये, पण अतिशय अप्रतिम द्रष्ट लागावी आणि अतिशय संपन्न अर्थकारण ज्या मंदिराला तुम्ही लावलं, इतकी संपन्नता, इतकी भव्यता, दिव्यता पाहायला मिळत नाही शक्यतो. खूप सुंदर मंदिर बनवलं आणि मंदिर बनवणाऱ्याच्या माध्यमातून ज्यांनी हे मंदिर आपल्या अनेक समर्पणाने, योगदानाने बनवलं, ही 5-6 मंडळी ग्रामस्थ म्हणजे योगदान सर्वांचंच आहे, पण खऱ्या अर्थाने योगदान आर्थिक मदत देऊन केलेल्या योगदानापेक्षा शारीरिक मदत ही अतिशय गरजेची असते आणि सर्व तुमचेच ग्रामस्थ आहेत विशेष म्हणजे. आणि ज्या वेळेला असे भव्यदिव्य वास्तू मंदिर उभा राहत असताना त्याच्या पाठीमागे निष्काम, निष्कांचन, निर्व्याज प्रेम या तिन्ही गोष्टीचा अंतर्भाव असतो, तेव्हा हे मंदिर उभे राहतात. आणि अशाच लोकांवरती विश्वास ठेवून लोक त्यांच्या हातामध्ये पैसा देतात, कारण आम्ही दिलेला पैसा हा योग्य ठिकाणी त्याचा विनियोग झाला का हे महत्वाचं असतं. आणि त्या पैसा जर योग्य विनियोग झाला असेल तर लोक पुन्हा त्यांच्यावर भरभरून प्रेमही करतात आणि त्यांना प्रतिसादही देतात. अतिशय भव्य दिव्य मंदिर आणि या मंदिरासाठी आज खऱ्या अर्थाने खूप तुमच्या गावाच्या दृष्टीने सुवर्ण अक्षरामध्ये या दिवसाची नोंद व्हावी इतका संपन्न सुंदर हा सोहळा आज होतो. आणि या सोहळ्यासाठी अनेक संत महात्मे महापुरुष 7 दिवसापासून तुम्हाला ज्ञानयज्ञ, या ज्ञानयज्ञामध्ये तुम्हाला ज्ञानाचा अमृतपानही देतात. आणि आज या मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने श्री हरिभक्ती परायण आमचे परमप्रेमास्पद परम आदरणीय परमश्रद्धेय कृष्णाजी बाबा असतील, श्री हरिभक्ती परायण परमप्रेमास्पद परम आदरणीय परमश्रद्धेय नामदेव महाराज असतील, श्री हरिभक्ती परायण परमप्रेमास्पद परम आदरणीय परमश्रद्धेय दत्तबाबा असतील, त्याचप्रमाणे आमचे परमप्रेमास्पद परम आदरणीय आणि परमश्रद्धेय सत्य नारायणजी बाबा ही आहे. आमच्यापेक्षा त्यांचं नातं खूप जवळचं आहे तुमचं, कारण तुकोबारायांनी त्या कालखंडामध्ये सांगितलं, नाकाचा मोठे ठेवे गाण राखे बाबाचा मान.
बाबाचं. पण तरी सुद्धा इतकी तन्मयता, तेवढंच प्रेम सर्व आपण करत आहात. आणि अतिशय सुंदर वास्तू मंदिराची आपण उभी केलेली आहे, कलशारोहणही झालेलं आहे. खूप काही सांगण्यापेक्षा आमच्या महाराजांनी तुम्हाला संपूर्ण कलशारोहणापासून, मूर्ती प्राणप्रतिष्ठेपासून तर कलशारोहणापर्यंत सर्व गोष्टीचा यथासांग उल्लेख त्यांच्या अमृतवाणीतून केलेला आहे. आणि आपल्याला हे करत असताना फक्त आता थोडेसे काही मी तुम्हाला सूचना देतो. वास्तू बांधून झाली, मंदिर अप्रतिम झालं. जसं आषाढ श्रावणामध्ये धोधो भुसुंडून वाहतात नद्या, चैत्र वैशाखामध्ये ठणठण असतात, कोरड्या असतात. आता आपल्या भक्तीला महापूर येतो, पण एक 12 महिन्यानंतर मंदिरात कोणी झाडायला कोणी जात, हे व्हायला नको. हे तुम्ही करत आहात इतके आज सर्वजण इतक्या समन्वयाने, एकोप्याने, खऱ्या अर्थाने तुमचा आजच काला आहे. संघटित म्हणजेच काला, समन्वय म्हणजे काला. वैचारिक मतभेद बाजूला ठेवून एकत्रित येणं हा काला आहे. काला वेगळा नाही, तो काला आज तुमचा होतोय गावाच्या दृष्टीने. पण हे करत असताना मंदिराची स्वच्छता, भगवंताची नित्यनूतन पूजा, देवाचे कपडे वगैरे असतील पांडुरंगाचे, ते कपडे बदलणं आणि दररोज नैवेद्य खडे साखरेचा का होईना त्या देवतांच्या समोर ते खडे साखरेचा नैवेद्य दाखवणं हे तुमचं कर्तव्य आहे. एक लक्षात घ्या. आणि दुसरी गोष्ट, आपल्याला जसं ऋतुचक्राचा त्रास होतो, आता उष्णता आहे, आम्हाला खूप गरम व्हायला लागलं, तसं ते देवत्व प्राण प्रतिष्ठा, त्यांच्यामध्ये प्राणाची प्रतिष्ठा केली, ते देव असतील पण आमच्या दृष्टीने ते आमचं परमदैवत आहे. यासाठी आपण सर्वांनी एक एक फॅन मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये छोटा फॅन, भिंतीचा फॅन एक लावून द्या. 24 तास तो फॅन सुरू राहू द्या. तुम्ही उत्तर भारतात जर गेलात, महाराष्ट्रामध्ये नाही ते पाळत, उत्तर भारतामध्ये जर गेलात तुम्ही तर एकही मंदिर असं नाही त्या मंदिरामध्ये फॅन नाही. ही आत्मीयता, हे समर्पण, ही श्रद्धा त्या देवदेवतांविषयी असावी. तिथे तुम्ही ते फॅनही लावा, दररोजचा नैवेद्य, दररोजची पूजा अर्चा हे सर्व तुम्ही करा. आणि पुन्हा एकदा तुम्हाला खऱ्या अर्थाने भावी पारमार्थिक वाटचालीसाठी भगवान श्री पंढरीश पांडुरंग परमात्मा, भगवान श्री भोलेनाथ, त्यांचं नाव तुम्ही सिद्धेश्वर ठेवले, बरोबर ना? बाबांना सिद्धेश्वर नाव ठेवले. श्री संत सावता बाबा, चालतं बोलतं ज्ञानाचं विद्यापीठ, जसं महाराज म्हटले. आणि संतांनी आपल्याला आपल्याच भाषेमध्ये शिकवलं. शेतकरी आहात आपण आणि शेतकऱ्यांच्याच भाषेमध्ये या देवदेवतांची आपण उपासना आराधना केली तर काय होईल, पांडुरंगाची उपासना केली तर काय होईल. तुकोबाराय ते आपल्या शेतकऱ्यांच्या भाषेमध्ये शिकवतात, पिकल्या शेंद कडूपण गेले तैसे आम्हा केली पांडुरंगे. पहिलं शेंद असतं हिरवं कडवट, त्याच्यानंतर देठापासून ते काढायचं म्हटलं लवकर तुटत नाही देठापासून, पण जेव्हा ते शेण आपल्या भाषेमध्ये त्याला शेंदड म्हणतात. पण असे बऱ्याच शेतामध्ये शेंदड असतात, म्हणजे शेण बरं का, शेंद असतात. ते पिकल्यानंतर त्याचा कलर हिरवा जाऊन लाल कलर येतो. त्याच्यानंतर त्याचा असणारा टणकदार स्वभाव जाऊन त्याच्यावर मार्दव्य निर्माण होतं. सहज हात जरी टेकवला तर बोट खाली जातं, त्याचा वास सुगंधित होतो. तुम्ही 1.5 किलोमीटर पासून जरी गेला, 100 फुटापासून गेला तरी त्याचा सुगंध तुम्हाला गोड येतो. आणि चौथा त्याचा परिणाम हा होतो की सहज देठापासून ते विलग झालेलं असतं, त्याला मुरगळून किंवा असं पिळून काढायची गरज पडत नाही. तसे हे शेंद आहे, हे शेंद आहे, कडू शेंद आहे. या कडू शेंदाने आपण जर उपासना त्या पांडुरंगाची केली तर पांडुरंग परमात्मा सुद्धा आपल्याला पिकले शेंद कडूपण केले तैसे आम्हा केले पांडुरंगे. आज सावता बाबांचे, भगवान भोलेनाथाचे आणि भगवान श्री पंढरीश पांडुरंग परमात्म्याचे, या देवदेवतांच्या संत महापुरुषांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठा झाली. तुम्हालाही तुमच्या भावी आयुष्यामध्ये या देवदेवतांचा अखंड आशीर्वाद लाभावा ही सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
जिजा आरतीला बी अर्धा पाऊण तास लागणार आहे. झाले 2च मिनिटं.
त्या कामाचं कौतुक आणि आनंद वाटतो, एवढंच बोलतो आणि माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो. जय.
आमचं बोलणं संपलं. आज या सर्व महाराज मंडळीच्या समोर आपण यांची नावं घ्यायची गरज नाही, सर्वांना माहिती आहे. यांच्या सर्व महाराष्ट्रातली ख्यातनाम मंडळी आहे आपल्याकडे आलेली आहे आणि गावाच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचा क्षण आहे. आपल्याला एकच विनंती आहे, आजच्या दिवशी एकच संकल्प करा, कोणतं व्यसन करणार नाही आणि सर्वांशी प्रेमानं राहू, एवढा संकल्प करा, आपलं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलून मी माझ्या वाणीला पूर्ण करतो.